Book Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण एक अशा अफलातून पुस्तकाविषयी बोलणार आहोत. ते पुस्तक फक्त आपल्याला जगण्याची एक कला शिकवत नाही, ते पुस्तक आपल्याला जगण्याचा एक मूलभूत मंत्र शिकवत नाही, पण जगण्याचा इतिहास आपल्याला सांगत असतं. आपण ज्या भारतीय समाजात राहतो त्या भारतीय समाजाचा गाव हे एक महत्त्वाचं केंद्र आहे. ज्या पद्धतीने महात्मा गांधी म्हणायचे की खेडेगाव हे एक महत्त्वाचं असं भारतीय जगण्याचं मूलभूत असं केंद्र आहे, आणि त्याच पद्धतीनं ते पुस्तक आपल्याला भारतीय समाजाचा प्रतिमा खेडेगावाच्या अंगाने किंवा त्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्थात मी बोलत आहे भालचंद्र नेमाडे यांनी लिहिलेल्या हिंदू-जगण्याची समृद्ध अडगळ या पुस्तकाविषयी. आता ह्या पुस्तकाविषयी सांगायचं झालं की या पुस्तकात अनेक तुम्हाला पात्र मिळतील, पण त्यातले एक महत्त्वाचं असं पात्र आहे खंडेराव नावाचं, आणि त्या संपूर्ण पात्र हे आपल्याशी बोलत आहे त्या पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. नेमाड्यांच्या लिखाणाची एक पद्धत आहे. ज्यावेळेस मागच्या वेळेस मी तुम्हाला कोसलाविषयी सांगितलं होतं, कोसलामध्ये पांडुरंग सांगवीकर नावाचं एक पात्र होतं, त्या पद्धतीनं या हिंदू ही समृद्ध जगण्याची अडगळ या पुस्तकामध्ये, या गावगाड्याच्या पुस्तकामध्ये खंडेराव नावाचं एक पात्र आहे आणि ते खंडेराव नावाचं पात्र वाचकांशी सातत्यानं बोलतंय. मग ते कशाविषयी बोलतंय? तो खंडेराव वाचकांशी बोलतो आहे त्याच्या गावातल्या परिस्थितीविषयी, आणि तो नुसतं बोलताना त्याच्या गावातली परिस्थिती सांगत नाही आहे. आपल्याला असं वाटतं की ही परिस्थिती आपल्या गावामध्ये देखील आहे, आपल्या गावखेड्यामध्ये देखील याच पद्धतीची परिस्थिती आहे, आणि जेणेकरून त्याची कथा, त्याच्या आठवणी ह्या आपण आपल्या गावखेड्याशी अनुरूप करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण की पांडुरंग सांगवीकर किंवा खंडेराव यातलं मुख्य पात्र जे आहे ते एक रिसर्च स्कॉलर आहे, परंतु तो हडप्पा संस्कृतीवर संशोधन करत असतो, त्याची एक संस्कृतीचा इतिहास समजून घेत असतो, तिथल्या सांस्कृतिक पद्धती समजून घेत असतो, आणि अचानक त्याला तो लाहोर मुलतान या ठिकाणी असताना त्याला अचानक फोन येतो की त्याचे वडील वारतात, आणि अर्थात तो तिथून बसने प्रवास करत, रेल्वेने प्रवास करत त्याच्या गावी येतो.
आणि तो तिथून प्रवास करत असताना त्याला त्याच्या सगळ्या जुन्या आठवणी आठवतात आणि एकंदरीत त्या आठवणीतून तो त्याच्या गावाची संपूर्ण परिस्थिती, जातीची परिस्थिती, विविध धर्माची परिस्थिती, सांस्कृतिक परिस्थिती, सगळ्या पद्धतीची आठवणी या पुस्तकात अतिशय व्यवस्थिशीर पद्धतीनं नमूद करतो. आणि जरा जरा त्या आठवणी ऐकताना किंवा त्या आठवणी वाचताना जरा क्लिष्ट वाटतात कधी, कारण की नेमाड्यांची पद्धती ही लिखाणाची पद्धत ही जरा क्लिष्ट आहे, जरा ते अगदी बारकाईने समजून घेतलं पाहिजे. कारण की एक कथेचं एक पात्र असं एकसारखं चालत नाही. कथेतलं एक पात्र एका आठवणीवरून दुसऱ्या आठवणीवर उडी मारतं, दुसऱ्या आठवणीवरून तिसऱ्या आठवणीवर उडी मारतं, मधीच पहिली आठवण काढतं, अशा पद्धतीचं ते पूर्णपणे रंगवलेलं आहे. परंतु आपण जर बारकाईनं ते सगळ्या गोष्टी वाचल्या, त्या गोष्टीचा आढावा घेतला, तर आपल्याला एक गोष्ट कळते की यातून आपल्याला गाव समाजाची परिस्थिती जी आहे ती अतिशय व्यवस्थिशीर पद्धतीनं समजून घेत असते. आणि त्यातून आपल्याला आपला हिंदू समाज हा कशा पद्धतीनं सांस्कृतिक दृष्टिकोनातून, जातीच्या दृष्टिकोनातून किती क्लिष्ट पद्धतीने अडकलेला आहे याची आपल्याला जाणीव झाल्याशिवाय राहत नाही. मग ती सालाची पद्धत असू द्यात, मग ती काम करण्याची पद्धत असू द्यात, एकंदरीत घरातली महिलांची परिस्थिती असू द्यात, गावातल्या वेश्यांची परिस्थिती असू द्यात, ह्या सगळ्या गोष्टींची इत्यंभूत माहिती भालचंद्र नेमाडे यांनी खंडेराव या पात्राच्या स्वरूपातून, या पात्राच्या माध्यमातून वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. साधारणतः मला अनुभव असा आला की साधारणतः मी 200-250 पानं वाचताना मला जरा क्लिष्ट वाचायला लागलं, जरा ते समजण्याच्या पलीकडे गेलं सगळ्या आठवणी, सगळ्या गोष्टी. परंतु जसं जसं 250 275 पानानंतर मी जरा ते वाचायला लागलो तर एकंदरीत पाठीमागचं जे पूर्ण वाचलेलं आहे ते हळूहळू समजायला लागलं, त्याची मशागत जी आहे ती बुद्धीमध्ये व्हायला लागली. आणि खऱ्या अर्थानं मग 300 पानानंतर आपल्याला ती पूर्ण कादंबरीचा जो पूर्ण कथेचा जो एक सारांश जो आहे तो आपल्या नजरेसमोर उभा राहतो. परंतु वाचकांना जरा ती कादंबरी वाचताना क्लिष्ट जरी वाटत असली, बोरिंग जरी वाटत असली, तरीही कादंबरीचं प्रत्येक पान हे वाचलं पाहिजे. कादंबरी मध्येच सोडून द्यावीशी वाटते, पण तशी करायचं अजिबात नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही 350 पानानंतर बाहेर पडतात त्यावेळेस तुम्हाला खरं त्या कथेचं अंतरंग जे आहे ते अंतरंग कळतं. आणि काय आहे कथेचं अंतरंग? कथेचं अंतरंग असं आहे की हिंदू संस्कृती किंवा हिंदू समाजाचं अंतरंग जे आहे, हिंदू समाजाचा मूलभूत गाभा जो आहे तो आजही खेड्यापाड्यामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माच्या अनुषंगाने अडकलेला आहे. आणि त्यातून एक समृद्ध जगण्याची अडगळ म्हणजे हिंदू समाज एका ठिकाणी नेमाडे म्हणतात की हिंदू संस्कृती ही अतिशय व्यापक आहे, परंतु त्याबरोबर ती अतिशय अडगळीची देखील आहे, म्हणजे क्लिष्ट देखील आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला शोषण हे जे आहे, एक्सप्लोइटेशन जे आहे, एका वर्गाकडून दुसऱ्या वर्गाचं, एका जातीकडून दुसऱ्या जातीचं, हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसत असतं. आणि याची संपूर्णपणे अतिशय उत्तम पद्धतीने मांडणी जी आहे ती भालचंद्र नेमाडे यांनी खंडेराव या पात्राच्या माध्यमातून यातून आपल्याला केलेली दिसते. मी वाचकांना सांगू इच्छितो की ही कादंबरी किंवा ही कथा जर तुम्ही कधी वाचली तर तुम्हाला एकंदरीत भारतीय समाजाचं जे स्वरूप आहे हे स्वरूप आपल्याला कळून चुकेल आणि त्यातून आपल्याला पुढच्या येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला सुधारणा कुठल्या करायच्या आहे, त्या कुठल्या सुधारणा केल्या पाहिजे याच्याविषयी आपल्याला जाणीव निर्माण होते. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगेल की भालचंद्र नेमाडे यांची ही जी कादंबरी आहे हिंदू ही समृद्ध जीवनाची जगण्याची समृद्ध अडगळ, ही कथा आपण जरूर एकदा वाचा आणि आपला गावगाडा जो आहे तो गावगाडा आपल्याला समजून घ्या. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.